नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी कविता, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. आज तुमच्यासमोर एक कविता घेऊन येणार आहे. त्या कवितेमध्ये मी दोन व्यक्तिमत्व रेखाटले आहे. एक म्हणजे टीकाकार आणि दुसरे म्हणजे शुभचिंतक. तर कसं असतं, जे आपण म्हणतो की बोलणारे बोलून जातात. आता बोलणाऱ्यांचं काय आहे, आपल्या नेहमीच म्हणत असतो की जिभेला हाड नाही ना, असं म्हटलं जातं की जिभेला हाड नाही आहे, म्हणून ज्याला जसं बोलावं असं वाटलं तसं तो बोलतो. आणि विचार स्वातंत्र्य असल्यामुळे आणि व्यक्ती स्वातंत्र्य असल्यामुळे ज्याला जसं वागावं असं वाटलं तसं तो वागत असतो. आणि भाषण स्वातंत्र्य असल्यामुळे तर खूपच मोठा प्रॉब्लेम झाला आहे की त्याचा लोक गैरफायदा घेतात आणि मग जे नाही बोलायचं तेही बोलून जातात. तर अशाच काही दोन वेगवेगळ्या व्यक्तिमत्वाचं रेखाटन मी माझ्या कवितेमधनं केलं आहे, वर्णन केलेलं आहे. एक आहे टीकाकार, दुसरे शुभचिंतक. तर बघा दोघांचीही मतं कशी वेगवेगळी आहे एका व्यक्तीबद्दल. ती व्यक्ती म्हणजे कोण, की एक अशी स्त्री की जी संघर्षाला वेळोवेळी समोर जाते, तिचं चारित्र्य ते संवर्धन करते आणि स्वाभिमानाने नेहमी समोर जात असते आणि समोर जाता जाता ती पुरुषापेक्षाही समोर निघून जाते. आणि त्यावेळी मग तिच्यावर टीका करणारे लोक असतात आणि ती समोर जाण्यामागे फक्त तिचं एकटीचं श्रेय नसतं, तर तिला जे सपोर्ट करणारे शुभचिंतक असतात, जरी इकॉनॉमिकली किंवा आर्थिक म पद्धतीने ते त्याला तिला सपोर्ट करत नसतील, पण मानसिकदृष्ट्या फक्त धीर देतात की बेटा तू समोर जा, आम्ही तुझ्या पाठीशी आहे, असं म्हणणारे जे आशीर्वादाचे हात तिच्या पाठीशी असतात ना, त्यामुळे ती प्रगतीचं गिरीशिखर गाठते. आणि मग तिच्यावर तिच्याबद्दल लोक कसे कसे मतं व्यक्त करतात, तर हे मी माझ्या कवितेमधून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर कवितेचं नाव आहे लोक म्हणतात. ऐका तर मग. लोक म्हणतात मला टीका करणारे, लोक म्हणतात मला टीका करणारे, तू खूप काही गमावलं, तू खूप काही गमावलं. मीही म्हणते खरं आहे, मीही म्हणते खरंच आहे, मी चुकीचे लोक, दुःखी क्षण आणि घातक नाते गमावले. मी चुकीचे लोक, दुःखी क्षण आणि घातक नाते गमावले. पण तुम्हाला नाही गमावणार. टीका करायला मग ती व्यक्ती म्हणते, पण तुम्हाला नाही गमावणार, कारण माझ्या प्रगतीला पूरक खरे, कारण माझ्या प्रगतीला पूरक खरे, टीकाकार माझे, टीकाकार माझे. आता बघा शुभचिंतक काय म्हणतात. शुभचिंतक म्हणतात मला तू खूप काही कमावलं. शुभचिंतक म्हणतात मला तू खूप काही कमावलं, तू खूप काही कमावलं. मी म्हणते खरं आहे, मी म्हणते खरं आहे, मी कमावले इतरांचे आशीर्वाद, मी कमावले संस्कार.
मी कमावले इतरांचे आशीर्वाद, मी कमावले संस्कार, स्वतःचा समाजात मान सन्मान. मी कमावला स्वतःचा समाजात मान सन्मान. तुमच्यासारखे मोजके पण सच्चे शुभचिंतक खास. मी कमावले तुमच्यासारखे मोजके पण सच्चे शुभचिंतक खास. म्हणूनच खडतर असला तरी, म्हणूनच खडतर असला तरी आनंदात चाललाय जीवनाचा प्रवास, आनंदात चाललाय जीवनाचा प्रवास. असं असतं. आणि कसं असतं, स्त्रीला पदोपदी लोकांच्या टीकेला सामोरे जावं लागतं आणि शुभचिंतक तिच्या जीवनामध्ये असतातच. आई म्हणा, वडील म्हणा, भाऊ म्हणा, बहीण म्हणा, कुण्या ना कुण्या रूपात तिच्यासोबत ते शुभचिंतक असतात किंवा मैत्रीण म्हणा. तर कसं असतं, स्त्रियांना एकच सांगू इच्छिते की तुम्ही जर संघर्षाच्या वाटेवर एकट्या चालत असाल, अशी वेळ जर तुमच्या जीवनामध्ये आली असेल तर शुभचिंतक एक जरी असला ना तर त्याच्या शुभकामना मनात ठेवून तुम्ही पुढे चाला आणि शंभर जरी हजार जरी टीकाकार असले तरीही तुम्ही त्यांना न जुमानता समोर आपले पुढे टाकत चला, आपली प पावले सॉरी आपली पावले पुढे टाकत चला. तर ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. आणि आजची कविता कशी वाटली नक्की कळवा, कमेंट थ्रू कमेंट करा आणि माझ्या कवितेबद्दल मत नक्की कळवा. पुन्हा भेटू या चॅनलवर Chiraag and Kavita's Worldमध्ये. तोपर्यंत रजा घेते सर्वांची. नवीन वर्ष सर्वांना सुखसमृद्धीचे जावो पुन्हा सदिच्छा व्यक्त करते, कारण जानेवारी महिना सुरू आहे सध्या. <laughs> तर पुन्हा भेटू. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.